नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, हर हर शंभो, हर हर महादेव. तर आज आलो आम्ही अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर पाहण्यासाठी. आज हा आमचा पहिलाच व्लॉग होता आणि पहिल्या व्लॉगची सुरुवात आम्ही महादेवाच्या दर्शनाने करणार होतो. ही आहे शिवमंदिरात जाण्याकरता कमान. या कमानीतून थोड्या अंतरावरती गेल्यानंतर शिवमंदिर लागते. हे शिवमंदिर अंबरनाथ पूर्व रेल्वे स्टेशन पासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच हे शिवमंदिर एक हजार वर्षापूर्वीचे प्राचीन शिवमंदिर मानले जाते. आम्ही येथे पोहोचल्यानंतर आमच्या नजरेस पडला तो भगवा ध्वज. वाऱ्यावरती मस्तपैकी असा डोलत होता. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन छोटे पूल बांधण्यात आलेले आहेत. याच पुलावरून आपल्याला आत जावे लागते. या पुलाच्या खालून पावसाळ्यामध्ये वालधुनी नदीचे पाणी वाहते. मंदिराच्या आवारात आपणास हार, फूल, नारळ, पूजेचे इत्यादी साहित्य विकत घेण्यासाठी एक चार पाच दुकानं आपणास आढळतात. आतमध्ये शिरल्यानंतर आपल्याला दिसते ते महाराष्ट्रातील प्राचीन वास्तुशिल्प कलेचे एक सर्वोत्तम उदाहरण म्हणजे हे प्राचीन शिवमंदिर. असे बोलले जाते की या मंदिराची निर्मिती ही इसवी सन पूर्व काळात दहाशे साठ ते दहाशे एकसष्ट मध्ये शिलहर राजा महामंडलेश्वरने केली होती. या मंदिराच्या चोहोबाजूला आपल्याला बारीक असे कोरीव शिल्पकाम केलेले आपणास आढळते.
मंदिरात प्रवेश करण्याकरता तीन प्रवेशद्वार बनवण्यात आलेले आहेत. आम्ही ज्या दिवशी गेलेलो तो वार होता सोमवार, त्यामुळे जराशी गर्दी होती मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाण्याकरता आम्ही मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केला. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आत जाण्यापूर्वी आपल्याला आढळतात येथे दोन नंदीच्या मूर्त्या. मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रत्येक खांबावरती सुंदर असे नक्षीकाम केलेले आपल्याला आढळते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीला बंदी असल्यामुळे आम्हाला शूटिंग करता आले नाही. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाजूलाच एक छोटे महादेवाचे मंदिर आहे. मंदिराला लागून व मंदिराच्या बाजूला काही छोटी मंदिरं बांधण्यात आलेली आहेत. आम्ही त्या मंदिरातही जाऊन दर्शन घेत होतो. हे मंदिर सकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत दर्शनासाठी खुले असते. महाशिवरात्र येण्याकरता चार दिवस बाकी होते, त्यामुळे मंदिराच्या आवारात मंडपाचे काम चालू होते, जेणेकरून भा-, येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये.
आपण या नक्की प्राचीन शिवमंदिराला आवर्जून भेट द्या. आपल्याला इथं आल्यानंतर फार प्रसन्न वाटेल. चला तर मग भेटूया आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.